News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
छिंदम विरुद्ध नागापूर, जागेवरून पेटला नवा वाद. छिंदमच्या खरेदीमुळे ख्रिश्चन समाज पेटला, काय घडतंय नागापुरात? नागापूर येथील ख्रिश्चन समाजाची पारंपरिक व वडिलोपार्जित दफनभूमी असलेल्या मिळकत क्रमांक नऊशे शहात्तर आणि नऊशे सत्याहत्तर या जागेवर अतिक्रमणाचा प्रकार समोर आला आहे. सदर जागेचा गेल्या पन्नास ते शंभर वर्षांपासून ख्रिश्चन बांधवांकडून मृत्यूपश्चात दफनविधीसाठी उपयोग होत आहे. मात्र अलीकडेच श्री श्रीपाद शंकर छिंदम यांनी ही जागा खरेदी केल्याचा दावा करत काही ग्रामस्थांना धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षकांना सादर केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, सदर जागा आमच्या ख्रिश्चन समाजाच्या ऐतिहासिक दफनभूमी असून या ठिकाणी आमचे पूर्वज पुरले गेले आहेत. अनेक वर्षांपासून या जागेचे संरक्षण करण्यासाठी महानगरपालिकेच्या मदतीने वॉल कंपाऊंड बांधण्यात आले आहे. तसेच हायवेलगत असलेल्या बाजूला पत्र्याचे कंपाऊंड लावण्यात आले आहे. तथापि श्री छिंदम यांनी या जागेची खरेदी दाखवत गेल्या काही दिवसांपासून ग्रामस्थांना एमआयडीसी पोलीस ठाण्यात बोलावून धमकी दिली असून ही माझी जागा आहे, खाली करा, अन्यथा परिणाम भोगाल अशा स्वरूपाचा दम भरल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी या कारवाईला जोरदार विरोध दर्शवत प्रशासनाकडे मागणी केली आहे की छिंदम यांनी दाखवलेल्या खरेदीची तातडीने चौकशी करण्यात यावी, जागेची पाहणी करून ही जागा दफनभूमी असल्याचे स्पष्ट करण्यात यावे आणि समाजाच्या धार्मिक भावना जपल्या जाव्यात. जर प्रशासनाने तातडीने दखल घेतली नाही तर आम्हाला उपोषण, रास्ता रोको यासारख्या आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
मी विश्वास शंकर भाकरे, राहणार नागापूर. मी गेले, माझं वय आता पासष्ट वर्ष आहे. मी पासष्ट वर्षापासून नागापूर गावात राहतो. शिक्षण वगैरे माझं सगळं नागापूरमध्ये झालं आहे. परंतु आमचे वडील पार्जित जे स्मशानभूमी आहे नागापूर गावामध्ये, गावठाण, तर त्या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी, दोन चार दिवसापूर्वी नगरचे गुंड राजकारणातून आलेत का कशामधून आलेत हे आम्हाला माहीत नाही, परंतु राजकारणाचा कोणाच तरी हात असल्याशिवाय हा माणूस त्या ठिकाणी छिंदम, श्रीपाद छिंदम म्हणून तो येतो आणि आमच्या तरुण तरुण पोरांना दमबाजी करून जातो का ही जागा खाली करा, ही जागा मी विकत घेतली. कारण आता शंभर वर्षापासून आमची जी जागा आहे नागापूर ग्रामस्थांची, आमची वडिलोपार्जित आहे, त्या ठिकाणी आमच्या प्रत्येकाच्या कबरा बांधलेल्या आहे, तिथं वीटकाम केलेलं आहे, कोणी कबराचं लोखंडी पट्ट्याने बांधकाम केलेलं आहे. आणि अशा कबरा म्हणतो तो मी तुम्हाला उकरून देतो आणि तुम्ही त्याची विल्हेवाट लावा, म्हणजे हा कोणता न्याय आहे? त्यासाठी आज आम्ही एस पी साहेबांकडे जे निवेदन दिलं आहे, तर एस पी साहेबांनी आम्हाला पण तेच उत्तर दिलं की याची कारवाई आपण लवकरात लवकर करणार. त्यासाठी आज माझं एकच म्हणणं आहे की आज आमची शंभर वर्षापासूनची जी स्मशानभूमी आहे त्याच्यावरती आमचा उतारा पण आम्ही जोडलेला आहे ख्रिश्चन लोकांची स्मशानभूमी म्हणून. तर हे आमचे वडीलोपार्जित स्मशानभूमी आम्हालाच कायमस्वरूपी, कारण काही दिवसांनी असं होणार आहे का त्या जागेमध्ये आज पुरण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जागा शिल्लक राहिली नाही.
आज जागा शिल्लक नसताना काही कालांतराने असं होणार आहे की हे मडे जे आहेत, प्रेत जे आहेत, हे काही दिवसांनी रोडवर आणून ठेवावं लागतील. अशी परिस्थिती होऊ नये म्हणून आज आम्ही एस पी साहेबांना जे निवेदन दिलंय तर त्यांना एवढीच नम्र विनंती आहे का त्यांनी या श्रीपादच्या मागं कोण गुंडगिरी, राजकारणातून कोण गुंडगिरी करायला लावतोय याचा खोल सखोलपणे विचार करून आज आमच्या नागापूर ग्रामस्थांना एक संरक्षण द्यावं ही नम्र विनंती आहे.
मैना दौलत भाकरे, राहणार नागापूर. आमची अशी इच्छा आहे का ते मसनभूमी जावा नाही, आमच्या कोणत्याही लेकरांना त्रास व्हावा नाही, माणसांना त्रास व्हावा नाही आणि आम्ही ते मडे काढणार नाही, आम्ही अजिबात काढणार नाही, कारण की शंभर दीडशे वर्ष झाले तिथं ते मडे पुरलेले आहेत, आम्ही एक सुद्धा काढू शकत नाही. ते कोण माणूस आहे त्यांनी समोर येऊन त्यांनी विचारावा का ही जागा मी विकत घेतली आणि ती विकत कशी घेतली, कोणाकडून घेतली, त्याला बोलून घ्यायचं आणि आम्हाला सांगायचं ती जागा आम्ही कोणाकडून विकत घेतली, कुणी मोजून दिली, त्याचा आम्हाला पुरावा पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. आणि आम्ही तिथून कुठं हलणार नाही. आणि आमच्या लोकांवर काय जे प्रयत्न करते ना त्यांनी आमच्या समोर यायचं ना आम्हाला सांगायचं, एवढीच विनंती करते मी, दुसरं काही बोलत नाही.
ओके. आज या ठिकाणी D Y S P Bharti साहेब यांना एक निवेदन दिलं की जे नागापूर या ठिकाणी जी माशनभूमी आहे ती जवळ शंभर वर्षापासून ख्रिश्चन समाजाची माशनभूमी आहे. तिथं आत्तापर्यंत भरपूर लोक पुरलेले आहेत आणि या सर्व लोकांचे ते वंशज आहेत पहिले, तर हे त्यांचे वंशज आहेत. काही गुंड छिंदम नावाचा त्यांनी काय ती जमीन खरेदी केली असं म्हणतो, पण तो जो उतारा त्यांनी आत्ता आणला आहे त्याच्यावर ग्रामपंचायतने धडधडीत लिहिलेलं आहे की ख्रिश्चन समाजासाठी माशनभूमी दिलेली आहे. तर आम्ही आपल्या माध्यमातून काही पोलीस अधिकारी असतील, काही कर्मचारी असतील, त्यांना चिरीमिरी देऊन काहीतरी मॅनेज करून त्यांना या प्रकरणामध्ये ते इंटरेस्ट दाखवतात, त्यांना बोलून घेऊन कोणी हे केलं तर त्यांनी ती माहिती घ्यावा, त्यासाठी आम्ही भेटलो आहे. व इथून पुढं जर कुणी असं काही करण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण महाराष्ट्रातला ख्रिश्चन समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करीन व जे काही कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.